माढा तालुक्यातील सीना नदीला आलेल्या पूरपरिस्थितीची मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पाहणी केली. यावेळी त्यांच्या समवेत माढ्याचे आमदार अभिजित पाटील, माढ्याचे खासदार धैर्यशील मोहिते पाटील तसेच आजी माजी लोकप्रतिनिधी व सर्व सरकारी अधिकारी उपस्थित होते. शेतकऱ्यांनी व पूरग्रस्त ग्रामस्थांनी यावेळी आपल्या व्यथा मांडल्या. मुख्यमंत्र्यांचा दौरा संपल्यानंतर खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी माध्यमांशी संवाद साधला. माढा मतदारसंघातील पूरपरिस्थिती विदारक आहे, त्यामुळे त्यांना लवकरात लवकर मदत मिळावी अशी मागणी आम्ही केली आहे. मुख्यमंत्री स्वतः या ठिकाणी पाहणी करून गेले, त्यामुळे भरघोस मदत मिळेलच अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली आहे.
आलो आलो, तुम्ही चला, मी येतो की.
खासदार साहेब, आज पूर परिस्थितीची पाहणी केलेली आहे आपण, काय काय परिस्थिती आहे?
अ, करमाळा आणि माढा सीनाकाठ जेवढा आहे त्या तिथं अत्यंत भीषण अशी अवस्था आहे. अ, कर्म माढा तालुक्यातली जवळजवळ पाच सहा गावं हे अत्यंत अडचणीत आहेत. सगळ्या बाजूनी पाण्याचा वेढा मारलेला आहे आणि मुख्यमंत्री महोदयांना आम्ही विनंती केलेली आहे, त्या भागात मदत मिळणं फार गरजेचे आहे पुरानंतरची, आणि त्या दृष्टिकोनातून जसं प्रशासनाला त्यांनी आदेश दिलेले आहेत.
मुख्यमंत्री आले, समाधान होईल असं वाटतं?
मुख्यमंत्री आलेत म्हणजे काय तर देणारच, हां, ही आमची अपेक्षा आहे.
येणारच.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.